तर चला, आज तुम्हाला पडणाऱ्या प्रश्नाची उत्तरे मिळणार आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न पडतो, स्टेनो म्हणजे काय? बऱ्याच जणांचे फोन आले, त्यात पहिला प्रश्न हाच विचारतात, स्टेनो म्हणजे काय, तो कोणत्या भाषेमध्ये शिकावा, त्याला किती कालावधी लागतो, शैक्षणिक पात्रता काय, त्यावर आज आपण चर्चा करणार आहे. तर बघा, स्टेनो म्हणजे काय, तुम्हाला थोडंफार नॉलेज असेल तरी पण मी सांगते. स्टेनो किंवा स्टेनोग्राफी ही एक शॉर्टकट लिपी आहे, बरोबर. शॉर्टकट लिपी म्हणजे किती शॉर्टकट, तर नावातच आहे स्टेनोग्राफी किंवा स्टेनो म्हणजे लघुलेखन. तर लघुलेखन नावातच लघु, लघु म्हणजे काय, मोठा शब्द छोटा करून लिहिणे किंवा खूप मोठं जर वाक्य असेल तर ते शॉर्टकट करून लिहिणे. मग हे शॉर्टकट करून आपण कसं लिहिणार? बघा, स्टेनोग्राफीचं आपण एक छोटंसं उदाहरण पाहू. एक वाक्य इंग्लिशमध्ये आणि एक वाक्य मराठीमध्ये. Okay, India is my country. आता मराठीमध्ये बघा, भारत माझा देश आहे, म्हणजे छोटासा डॉट म्हणजे आहे, अशा पद्धतीची ही आहे शॉर्टकट लिपी. तर त्यासाठीही काहीतरी शास्त्र आहे, म्हणजे ते शॉर्टकट करण्यासाठी एक लिपी आहे, तर ती लिपी आपल्याला शिकावी लागते. त्यालाच आपण काय म्हणतो, शॉर्टहँड किंवा स्टेनोग्राफी. त्याला मराठीमध्ये म्हणतात लघुलेखन. ती लिपी मग कोणती, तर ती लिपी प्रत्येक भाषेमध्ये उपलब्ध आहे, भारतीय सर्व भाषेमध्ये. जसं आपल्याकडे इंग्लिश आहे, हिंदी आहे, मराठी आहे, कर्नाटकामध्ये कन्नड आहे, प्रत्येक भाषेमध्ये ही लिपी उपलब्ध आहे. तर आपल्याकडे हिंदी, मराठी, इंग्रजी तिन्ही भाषेमध्ये मुलं शिकतात. तर बघा, स्टेनोग्राफीची लिपी कशी शिकायची, तर प्रत्येक भाषेला एक शास्त्र असतं, त्याप्रमाणे ह्याही भाषेमध्ये बाराखडी आहे, बाराखडीमध्ये व्यंजन आहेत, स्वर आहेत, त्यामध्ये ऱ्हस्व दीर्घ आहे, कानामात्रा आहे, अशा पद्धतीची ही लिपी आहे. जसं आपण शाळेमध्ये सुरुवातीला शाळेत गेलो, डायरेक्ट आपण कक्का किक्की शिकलो का? नाही. काय शिकलो आपण? आडव्या रेषा, तिरप्या रेषा, त्यालाच आता मुलं काय म्हणतात, स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन किंवा अर्धा चंद्र किंवा वर्तुळ. ते आपल्याला पेजमध्ये खूप सारी प्रॅक्टिस करायला लावत होते शाळेमध्ये, आठवत असेल तुम्हाला पण प्रत्येकाला. कशासाठी? एक हाताला आपल्या वळण लागण्यासाठी. तिरप्या रेषा, आडव्या रेषा किंवा अर्धा चंद्र किंवा गोल, अगदी तशीच आपल्या लिपीमध्ये सुरुवात आहे. आणि त्या आडव्या रेषा, तिरप्या रेषा, अर्धा चंद्र म्हणजे आपली आहे बाराखडी. तर ह्या भाषेमध्ये आपल्याला अगदी बाराखडीपासून सुरुवात करावी लागते.
क ख ग घ मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये जसं ए टू झेड आहे तशाच तिथे पण सव्वीस बारा खडे आहेत, पण त्याची सुरुवात होते पी पासून, पी बी टी डी अशा पद्धतीची आपली बाराखडी आहे. ऱ्हस्व, दीर्घ, व्यंजन, स्वर अगदी सेम जसं आपण इंग्रजी शिकत आलो, मराठी शिकत आलो शाळेमध्ये पहिलीच्या वर्गापासून, बालवाडीपासून, तसंच या पण भाषेला आपल्याला सुरुवात करावी लागते. फरक काय, तर ही भाषा फक्त लिखाणाची भाषा आहे. आपली ओरिजिनल जी भाषा आहे मराठी, वाचताना आपण मराठीतच वाचणार आहोत. फक्त आपल्याला त्या भाषेमध्ये लिखाण काम करायचंय. ते लिखाण काम कशासाठी करायचंय, ह्या भाषेचा उपयोग काय, तर या भाषेमध्ये स्पीडने लिखाण होतं. समजा आता मी बोलते, हे बोललेलं कोणी टाईप करू शकतं का एवढ्या फास्टमध्ये? टायपिंग पण करू शकत नाही किंवा आपल्या ओरिजिनल मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये आपण ते लिहू पण शकत नाही. त्यावेळेस इथे लघुलेखनाचा वापर होतो. मोठा शब्द किंवा मोठं वाक्य त्या भाषेमध्ये छोटं करून लिहिलं जातं आणि त्यानंतर आपल्याला ते ट्रान्सलेशन आपल्या ओरिजिनल भाषेमध्ये करावं लागतं. मराठी असेल तर मराठी, इंग्रजी असेल तर इंग्रजी, हिंदी असेल तर हिंदी. ही भाषा फक्त लिखाणाची भाषा आहे. ज्यावेळेस आपण त्या भाषेमध्ये लिहू, रीड करताना मात्र आपण आपल्या भाषेतच रीड करणार आहोत. एखादं वाक्य आहे मराठीतलं, त्या भाषेत लिहिणार, म्हणजे त्या लिपीमध्ये लिहिणार आपण, भाषा नाही म्हणू शकत, त्या लिपीमध्ये लिहिणार, पण वाचताना आपण आपल्या भाषेतच ते वाचणार. भाषा चेंज होणार नाही, भाषा आपलीच राहणार आहे. तर अशा पद्धतीची ही आहे स्टेनोलिपी. याला आपण लघुलेखन म्हणतो, स्टेनोग्राफी म्हणतो. ठीक आहे, अशा पद्धतीची लिपी. आता बऱ्याच जणांना दुसरा प्रश्न पडतो की याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय? तर स्टेनो करण्यासाठी तुम्हाला दहावी पास असणं आवश्यक आहे. दहावी पास झाल्याच्या नंतर तुम्ही स्टेनोग्राफीचा क्लास कुठेही लावू शकता आणि स्टेनोग्राफी शिकायला चालू करू शकता. हां, गव्हर्नमेंटसाठीची पात्रता वेगळी आहे. सरकारी नोकरीचं तुम्हाला जर गव्हर्नमेंटचा फॉर्म भरायचा असेल नोकरीसाठी, त्याची पात्रता वेगळी. काही जागा दहावीवर, बारावीवर, काही ग्रॅज्युएशनवर असतात. याच्यासाठी मी स्पेशल तुम्हाला नंतर माहिती देणार आहे या प्रश्नावरती. पण सध्या तरी शिकण्यासाठी पात्रता काय, तर दहावी. त्यानंतर परत विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की टायपिंग आवश्यक आहे का? तर हो आहे. टायपिंग आवश्यक कशासाठी आहे? सगळ्यात पहिली गोष्ट तर एक कन्सेप्ट लक्षात घ्या, ही भाषा आहे ऐकून लिहिण्याची. ज्यावेळेस समोर एखादं भाषण चालू आहे किंवा बातम्या चालू आहेत किंवा एखादी मीटिंग चालू आहे, तर प्रत्येकाच्या तोंडून निघणारा शब्द किंवा भाषण करणाऱ्या व्यक्तीचा शब्द तुम्ही टायपिंग करून लिहू शकत नाही, लिहू पण शकत नाही, टायपिंग पण करू शकत नाही. त्यावेळेस या भाषेचा उपयोग होतो की खूप मोठं वाक्य किंवा मोठा शब्द आपल्याला छोट्याशा एक सिम्बॉलमध्ये लिहायचं असतं, म्हणून याला सिम्बॉलिक लँग्वेज पण म्हणतात. आणि ही आहे ऐकून लिहिण्याची भाषा. ज्यावेळेस आपण ते मोठं वाक्य किंवा ते भाषण किंवा बातमी आपण ऐकून लिहितो, त्यावेळेस आपल्याला ते आपल्या ओरिजिनल मराठी भाषेमध्ये ट्रान्सलेशन करायचं असतं.
मराठीत घेतलं तुम्ही लिहून त्या भाषेमध्ये, लिपीमध्ये, तर मराठीमध्ये आपल्याला ट्रान्सलेशन करायचं असतं. तर ट्रान्सलेशन आपल्याला आता पी सीवर करायचं आहे, कॉम्प्युटरवर करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला टायपिंग आवश्यक. ही तर झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, ज्यावेळेस तुम्ही शॉर्टहँड शिकणार एखाद्या इन्स्टिट्यूटमधून, तुम्हाला शॉर्टहँडचा फॉर्म भरण्यासाठी, एक्झाम देण्यासाठी तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट अत्यावश्यक आहे. टायपिंगचं सर्टिफिकेट असल्याशिवाय तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. त्यासाठी ॲट अ टाईम दोन्ही जरी लावलं तुम्ही, टायपिंग आणि स्टेनोचा क्लास सोबत जरी लावला तरीही चालतं, कारण स्टेनोग्राफी शिकत शिकत सहा महिन्यानंतर तुमच्या हातामध्ये टायपिंगचं सर्टिफिकेट येऊन जातं आणि जसं सर्टिफिकेट आलं तसं तुम्ही फॉर्म भरू शकता शॉर्टहँडचा आणि त्यानंतर तुम्ही एक्झामला क्वालिफाय होता. हा एक झाला तुमचा प्रश्न, शैक्षणिक पात्रता आणि टायपिंगची आवश्यकता आहे का. त्यानंतर मुलांना प्रश्न पडतो की कालावधी किती लागतो. तर बघा, प्रत्येक टायपिंगची परीक्षा असते दर सहा महिन्याला, म्हणजे वर्षातून दोन वेळा. तोच बोर्ड आहे J C C T B C, J C C board आहे, तोच बोर्ड शॉर्टहँडचे सुद्धा एक्झाम घेतो. जशी टायपिंगची परीक्षा दर सहा महिन्याला असते तशीच शॉर्टहँडची परीक्षा सुद्धा दर सहा महिन्याला असते, म्हणजे वर्षातून दोन वेळा. पहिली परीक्षा असते साठ शब्दांची. ज्यांची ज्यांची तुमची टायपिंग झालेली तुम्हाला माहीत असेल की टायपिंगची परीक्षा पहिली कोणती असते, तीस शब्दांची. दुसरी असते चाळीस, बरोबर, आणि इंग्लिशमध्ये तिसरी आहे पन्नास शब्दांची. टायपरायटरवरती तर साठ शब्दांची सुद्धा होती, आता ती नाही बहुतेक, पन्नासपर्यंत आहे. मराठीमध्ये आहे पहिली परीक्षा तीस शब्दांची, दुसरी आहे चाळीस शब्दांची. तसं आपल्या शॉर्टहँडमध्ये पहिली परीक्षा असते साठ शब्दांची, त्यानंतर असते ऐंशी शब्दांची, त्याला आपण एटी डब्ल्यू पी एम म्हणतो. त्यानंतर असते शंभर शब्दांची, त्यानंतर असते एकशे वीस शब्दांची. असायच्या चार स्टेप असतात, साठ, ऐंशी, शंभर आणि एकशे वीस, म्हणजे तुम्हाला चार परीक्षा द्याव्या लागतात. तर पहिली परीक्षा जी असते साठ शब्दांची, त्याला टायपिंगचं सर्टिफिकेट आवश्यक असतं थर्टीचं, म्हणजे तीस शब्दांचं. बघा हे लक्षात घ्या, शॉर्ट हँडची पहिली परीक्षा देण्यासाठी टायपिंग तुमची थर्टी झालेली पाहिजे. कोणती? मराठी शॉर्ट हँड करत असेल तर मराठी, इंग्रजी करत असेल तर इंग्रजी, हिंदी करत असाल तर हिंदी. साठची परीक्षा देण्यासाठी तीस शब्दांचं टायपिंगचं सर्टिफिकेट अत्यावश्यक आहे. ती परीक्षा तुम्ही पास झाले, कोणती? साठची. त्यानंतर तुम्हाला एक्झाम द्यायची कोणती? ऐंशी आणि शंभरची. त्यावेळेस तुम्ही ॲट अ टाइम दोन फॉर्म सोबत भरू शकता दुसऱ्या सहा महिन्यामध्ये, ऐंशी आणि शंभर, तशी परमिशन आहे, सोबत तुम्ही दोन परीक्षा देऊ शकता. त्या दोन परीक्षा देण्यासाठी तुम्हाला आवश्यक आहे चाळीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे फोर्टी डब्ल्यू पी एमची सर्टिफिकेट तुमच्याकडे अत्यावश्यक आहे टायपिंगचं. म्हणजे असं स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. समजा तुमच्याकडे थर्टीचा आहे आणि तुम्ही शॉर्ट हँड सुरुवात केले, हरकत नाही, थर्टीवर तुम्ही सिक्स्टीचा फॉर्म आरामात भरू शकता. त्यानंतर तुम्ही फोर्टीला ॲडमिशन तुमचं कंटिन्यू राहणार, त्यानंतर तुम्ही एटी हंड्रेडचा फॉर्म भरू शकता, म्हणजे तुमचा कालावधी पण वायाला जात नाही.
साठची झाली परीक्षा पहिल्या सहा महिन्यामध्ये शॉर्टहँडची, त्यानंतर झाली ऐंशी आणि शंभर, त्यानंतर राहिली तुमची एकशे वीस. तर पुढच्या सहा महिन्यामध्ये तुम्ही एकशे वीसची एक्झाम देऊ शकता. म्हणजे विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की नेमकं कालावधी किती लागतो, तर बघा पहिल्या साठसाठी सहा महिने, त्यानंतर ऐंशी आणि शंभरसाठी पुन्हा सहा महिने, त्यानंतर एकशे वीससाठी सहा महिने, तर टोटल दीड वर्ष कालावधी एका विषयाला लागतो. पण बरेचसे विद्यार्थी काय करतात, एक विषय करून थांबत नाही कोणीच. एकदा समजा तुम्ही इंग्रजी केलं, इंग्रजी तुम्ही साठ पास झाले किंवा ऐंशी शंभर पास झाले तर विद्यार्थी लगेच मराठीला ॲडमिशन घेतात. मग ॲट अ टाईम तुमचे दोन विषय सोबत चालू असतात, मराठी पण आणि इंग्रजी पण. कधी एक विषयाचं बेसिक किंवा एका विषयाची सिक्स्टीची एक्झाम झाल्याच्या नंतर. त्यानंतर परत मुलांना एक प्रश्न पडतो, मला बरेच जण विचारतात की दोन विषय सोबत केले तर चालतात का? तर सुरुवातीला नका करू, आणि चालायला काही चालतात पण कन्फ्युजन होतं, तितका स्टडी होत नाही, कारण आपण एकतर भाषा वेगळी शिकत असतो. त्यासाठी अगोदर कुठलाही तुम्ही एक विषय लावा, इंग्लिश लावा किंवा मराठी लावा. त्याची पहिली परीक्षा ज्यावेळेस तुम्ही द्याल सिक्स्टी, ती एक्झाम झाल्याच्या नंतर तुम्ही दुसरा विषय हातात घेऊ शकता आणि त्यानंतर मग दोन्ही विषय तुम्ही सोबत कंटिन्यू करू शकता. अशा पद्धतीने दोन्ही विषय सोबत नंतर करा, कधी सहा महिन्याच्या नंतर, पण सुरुवातीला नको. त्यानंतर स्टेनोच्या टोटल किती परीक्षा असतात, तर प्रत्येक विषयाच्या चार चार परीक्षा असतात, साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस. मराठीमध्ये पण तसंच, इंग्लिशमध्ये पण तसंच. तर अशा पद्धतीने आहे स्टेनो, त्याची पात्रता, त्याचे विषय आणि त्याला टायपिंगची आवश्यकता आहे की नाही. आता स्टेनोचे सर्टिफिकेट आल्याच्या नंतर तुम्ही गव्हर्नमेंटला कधी अप्लाय करू शकता, त्याची पात्रता किंवा त्याचा सिलेबस ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, थांब.